शरद पवारांच्या टीकेला छगन भुजबळांचे प्रत्युत्तर, म्हणाले, सुप्रीम कोर्टात जातायत तर जा. सगळ्या देशाला माहीत आहे की राष्ट्रवादी पक्षाची स्थापना कोणी केली, तरीसुद्धा पक्ष दुसऱ्यांना देणे हा अन्याय आहे. आयोगाचा निर्णय अन्यायकारक आहे, अशी टीका शरद पवार यांनी केलेली आहे. याविरोधात आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो आहोत, असे देखील ते म्हणाले. त्यांच्या टीकेवर छगन भुजबळ यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं आहे. छगन भुजबळ म्हणाले की निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय कायद्याला धरून आहे की नाही, त्याच्यासाठी तो सुप्रीम कोर्टात जात आहेत. सुप्रीम कोर्टात न्यायाधीश बसलेले आहेत, कायदेपंडित बसलेले आहेत, ते ठरवतील त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काय उत्तर द्यायला पाहिजे, ते काय निर्णय घ्यायला पाहिजे ते सांगतील. सुप्रीम कोर्टात जात आहेत तर जा, असं त्यांनी म्हटलेलं आहे.
आता ते कायद्याला धरून आहे की नाही त्याच्यासाठी ते सुप्रीम कोर्टात जात आहेत ना. तर सुप्रीम कोर्टामध्ये जजेस बसलेले आहेत, कायदे पंडित बसलेले आहेत, ते ठरवतील ना की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काय उत्तर द्यायला पाहिजे, काय निर्णय घ्यायला पाहिजे. त्यासाठी ते सुप्रीम कोर्टात जातच आहे ना साहेब.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.